नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, या तारखेपर्यंत सुरू राहणार वादळी पावसाचे थैमान, कोणत्या जिल्ह्यात किती बरसणार पाऊस, हवामान खात्याचा अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तर आपण या संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात गेल्या काही दिवसापासून सातत्यानं हवामानात बदल पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी उष्णतेची लाट पसरली आहे, तर काही ठिकाणी ढगाळ हवामान, वादळी पाऊस, गारपीट आणि होत असल्याचे चित्र दिसत आहे. राज्यातील विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र तथा खानदेशातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. अगदी हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने हिरावून घेतला आहे. अशातच आता भारतीय हवामान खात्याने महाराष्ट्रात शनिवारपर्यंत वादळी पाऊस सुरू राहणार असा अंदाज दिला आहे. अर्थातच आगामी चार दिवस राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एवढेच नाही तर आगामी चार दिवस राज्यातील काही भागात उष्णतेची लाट येणार असा इशारा देखील I am डीने जारी केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आगामी चार दिवस राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एवढेच नाही तर चार दिवस काही भागात उष्णतेची लाट येणार असा इशारा I am डीने जारी केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण भारतीय हवामान खात्याने या कालावधीत राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तथापि राज्यातील दक्षिण कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि उत्तर कोकणातील ठाणे आणि मुंबई जिल्ह्यातील काही ठिकाणी उष्णतेची लाट येऊ शकते असे हवामान खात्याने आप आपल्या नवीन बुलेटिनमध्ये स्पष्ट केले आहेत. यामुळे मुंबईसह कोकणातील या सदर जिल्ह्यातील नागरिकांना विशेष सावध राहावे लागणार आहे. खूपच इमर्जन्सी असेल तेव्हाच दुपारी कडक उन्हात बाहेर निघावे, अन्यथा घरीच आराम करावा. तर दुसरीकडे आज राज्यातील मध्य महाराष्ट्रात पाऊस हजेरी लावणार आहे. I am डीने आज राज्यातील अहिल्यानगर, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे या जिल्ह्यातील पाऊस हजेरी लावणार असा अंदाज दिला आहे. शिवाय मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड आणि हिंगोली तर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यातही काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडणार असा अंदाज समोर आला आहे. शिवाय I am डीने मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ विभागातील काही भागांमध्ये शनिवारपर्यंत अवकाळी पाऊस सुरूच राहणार असे म्हटले आहे. दुसरीकडे राजधानी मुंबईसह कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये आगामी काही दिवस अशीच उष्णतेची लाट येऊ शकते असे म्हटले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आमची छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.